आज World Cartoon Day आहे आणि या निमित्त आपल्याबरोबर 3 कार्टूनिस्ट आहेत. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या मुशीत तयार झालेले हे 3 कार्टूनिस्ट आज आपल्यासोबत आहेत. यांची संस्था आहे कार्टून कम्बाईन आणि या संस्थेच्या माध्यमातून ते अनेक कलाकारांना एका व्यासपीठावर आणतात. खरं तर बाळासाहेब ठाकरे यांचं एक स्वप्न होतं की केवळ महाराष्ट्रातलंच नाही तर आंतरराष्ट्रीय कलाकार एका व्यासपीठावर यावेत आणि त्यासाठी त्यांनी ही संस्था सुरू केली होती. आणि आज वर्ल्ड कार्टूनिस्ट डेच्या निमित्तानं हे 3 कलाकार आपल्यासोबत आहेत. मी त्यांची ओळख करून देते. निलेश जाधव आपल्यासोबत आहेत, विवेक प्रभू केळुसकर आपल्यासोबत आहेत आणि अमोल ठाकूर. या तिघांशी आपल्याला गप्पा मारायच्या आहेत. पण आपल्याबरोबर ज्या आधीच्या पाहुण्या होत्या राजश्री देशपांडे या सुद्धा आपल्यासोबत आहेत आणि भारती सहस्रबुद्धे या माझ्या सहकारी माझ्यासोबत आहेत. तर ह्या दोघींचं व्यंगचित्र सुद्धा काढलं जाणार आहे. निलेश सर, <laughs> मला तुम्हाला आधी विचारायचं आहे की ही संस्था कधीपासून सुरू झाली आणि नक्की हा सगळा प्रवास बाळासाहेबांबरोबरचा तुमचा कसा होता?
बाळासाहेब राजकीय व्यक्तिमत्व आहे आणि ते सगळं सांभाळत असताना ते व्यंगचित्रकार म्हणून सुद्धा खूप सुप्रसिद्ध आहेत. तर ते व्यंगचित्र करत असतानाची ही गोष्ट आहे की मार्मिकमध्ये असताना त्यांच्याबरोबर इतरही व्यंगचित्रकार होते. प्रभाकर वाईरकर आहेत, चारुहास वसंत सरवटे आहेत, संजय मिस्त्री होते, चिकर लोक मार्मिकमध्ये त्यावेळेला व्यंगचित्र करायची. तर हे सगळं करत असताना बाळासाहेबांनी त्यांना सांगितलं की त्याला काहीतरी एक प्लॅटफॉर्म हवा, नुसतं आपण व्यंगचित्र करतो आणि मग ती बघितली जातात आणि राहिली जातात, तर त्याला एक इंटरनॅशनल काहीतरी प्लॅटफॉर्म हवा, त्यासाठी आपण एक काहीतरी संस्था स्थापन केली पाहिजे. आणि मग म्हणून ती एक संस्था नावारूपाला आली आणि त्याला त्यांनी कार्टून कम्बाईन हे नाव दिलं. बरं, ते नाव दिल्यावर सगळ्यांचं असं आश्चर्य की बाळासाहेबांनी इंग्लिश नाव कसं काय दिलं कार्टून कम्बाईन.
हो.
तर बाळासाहेब मराठी माणसासाठी लढणारे, मराठी माणसासाठी काम करणारे व्यक्तिमत्व आणि इंग्लिश नाव तर काय कळे ना. तर ते बाळासाहेबांनी त्यावेळेला समजावून सांगितलं की आपल्याला जर इंटरनॅशनल लेवलवर जर व्यंगचित्र आणायचं असेल आपलं आणि आपल्याला त्याच्या इंटरनॅशनल लेवलवर सगळ्यांबरोबर जर काम करायचं असेल तर आपलं नावही कार्टून कम्बाईन अशा पद्धतीचं असलं पाहिजे इंटरनॅशनल लेवलसाठी.
बरोबर. विवेक सर, मी तुमच्याकडे येईन. खरं मी तुम्हाला डिस्टर्ब करते खरं तर.
हरकत नाही.
तुमची सुरुवात कशी झाली?
काय व्हायचं की ठाकरे सरांची मी कामं बघायचो, नंतर RK Laxman त्यांचंही कामं बघायचो आणि व्हायचं काय की ते इतकं छान वाटायचं की बघायला खूप छान वाटल्यानंतर मग ते करायचा मोह व्हायला लागला आणि मुळातच चित्रकलेचा बेस असल्यामुळे ते आवड निर्माण झाली आणि सुरू केलं काम. नेमकं कारण सांगता येणार नाही की मी का केलं ते, पण होतं असं कर की एखादी गोष्ट आपण इन्स्पायर होतो आणि काम करायला लागतो, तसं झालं माझं.
अमोल, मला तुला विचारायला आवडेल तुझी ह्या सगळ्याची सुरुवात कशी झाली? तुझं ह्या सगळ्यात काही शिक्षण झालंय का आणि तुला आवड कशी निर्माण झाली कॅरिकेचरची?
कॅरिकेचर ॲक्च्युली मला पोर्ट्रेट छान जमायचे त्यावेळेस, पण मी म्हणून एक ट्राय म्हणून जेव्हा मनमोहन सिंग प्रधानमंत्री झाले होते फर्स्ट टाइम, तर मी असं ते चित्र काढून बघितलं आणि ते वडिलांनी बघितलं आणि अरे मनमोहन सिंग, म्हटलं अरे मला जमतंय, कारण मी निलेश जाधव सरांची चित्र बघायचो लोकसत्ताला आणि फार मला वाटायचं किती छान सुंदर आहे.
हां.
आणि नंतर मग जेव्हा करायला लागलो हळूहळू त्याच्यात गती येत गेली आणि आता मी लोकमतला ॲज अ व्यंगचित्रकार म्हणून काम करतोय.
तर अमोल आणि विवेक सध्या कॅरिकेचर करतायत आणि व्यंगचित्र काढतायत निलेश. निलेश, ह्या सगळ्यावर आणखीन एक विचारायचं आहे की आता तुम्ही पण जे जे पासआउट आहात, पण आता सुद्धा आपल्याकडे व्यंगचित्र असा काही वेगळा सिलेबस नसतो, तर आजच्या या दिवसानिमित्त या संदर्भात काही सांगू शकाल का?
हो, बरोबर. साधारण मला वाटतं की त्याची कुठेतरी सुरुवात ही कला शिक्षणातून झाली पाहिजे, कारण ती होत नसल्या कारणाने काय होतं की लोकांची, विद्यार्थ्यांची संभ्रमावस्था असते की नक्की कार्टून म्हणजे काय, कार्टून कशाला म्हणतात, कार्टून कशाशी खातात, तर हे सगळं त्यांना माहिती असायला हवं आणि त्याची एक ओळख म्हणून तरी सुद्धा कला शिक्षणात त्याचा उल्लेख असायला हवा, जो आज नाही आहे.
हो.
कारण ब्रिटिश कालापासून जी चालत असलेली जी सिलेबस आहे तो आजही तसा तसा आहे, पण बाय फ्युचर कला शिक्षणात त्याचा ॲज अ असाइनमेंट लेवलवर तरी कुठेतरी उल्लेख किंवा त्याचं इंट्रोडक्शन असायला हवं आणि ते होईल असं वाटतंय मला.
बरोबर. आता एक वेगळा प्रश्न की सध्याची जी काही राजकीय परिस्थिती आपण पाहतो तिथे आपण खूप अतिसंवेदनशील झालोय का असं वाटतं?
हो.
कारण कुठल्याही कलाकारांनी काही कलेच्या माध्यमातून भाष्य करायचा प्रयत्न केला तर त्याच्यावर टीका लगेच होते.
हो. हो. हो.
चार्ली हेब्दो हे त्याचं चांगलं उदाहरण आहे. म्हणजे हे आंतरराष्ट्रीय पातळीवर पण आहे आणि अगदी आपल्या लोकलपर्यंतही आहे.
हो, हो. हो, बरोबर.
तर त्या सगळ्यावर आजच्या या दिवसानिमित्तानं तुम्हाला काही सांगायचंय का कलाकार म्हणून, व्यंगचित्रकार म्हणून?
मुळात कलाकारच हा फार अतिसंवेदनशील असतो. त्याला इतर समाजात इतक्या गोष्टी घडत असतात की त्याला त्याला त्याच्या व्यतिरिक्त तो कशाचाही विचार करू शकत नाही आणि तो स्वस्थ तर राहू शकत नाही.
हम्म.
तर कसं आहे, त्याला मोकळं होण्यासाठी जर काय माध्यम असेल तर ते कागद, पेन्सिल, पेन, इंक हेच आहे.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यावर जर तो मोकळा होऊ शकत नसेल तर त्याची कुठेतरी मुस्कटदाबी होते की काय असं एक होतं.
हम्म.
आणि ते चार्ली हेब्दोच्या निमित्तानं दिसलं.
हम्म. हम्म.
मग जे काय काढलं राजकीय व्यंगचित्र त्यांनी जी काढली आणि त्याच्यावर जो काय उद्रेक झाला आणि जो काय गोळीबार झाला, तसा होऊ नये.
हम्म. हम्म.
कलाकाराला कलाकाराच्या अँगलनी घेतलं पाहिजे, विनोदाला विनोदाच्या अँगलनी घेतलं पाहिजे.
हम्म.
थॉटला थॉटच्या अँगलने घेतलं पाहिजे.
बरोबर.
आणि कलाकार हे किंवा व्यंगचित्रकार समाजात घडत असलेल्या ज्या काही प्रवृत्ती अप्रवृत्ती आहेत किंवा जे काही आपल्याला आवडत नाही, रुचत नाही, ते फक्त वेगळ्या माध्यमातून, कलेच्या माध्यमातून, हास्याच्या माध्यमातून लोकांपुढे वेगळ्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न करतो आणि त्याला तितक्याच मिश्किलपणे लोकांनी घेऊन त्याच्यातला खरा सिरियसनेस ओळखता आला पाहिजे.
हम्म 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 हम्म. ते सध्या कुठेतरी कमी होतंय असं वाटतंय.
स्पीच बद्दल तुम्हाला काय म्हणायचंय?
येस. <laughs> ते कमी होताना दिसतंय, कारण सध्या लोक फारच प्रत्येक गोष्टीला म्हणजे शब्दाला सुद्धा संवेदनशील झालेली आहेत.
हम्म हम्म
कुठला शब्द कधी कसा त्याचा आकार उकार बदलेल ना, काही सध्या सांगता येत नाही.
हम्म
त्यामुळे कलाकारालाही हल्ली चित्र काढताना बरेच प्रेशर्स असतात व्यंगचित्रकाराला, की बाबा मी काढलेलं व्यंगचित्र लोकांपर्यंत पोचेल का आणि पोचलं तर कशा प्रकारे पोचेल, लोक कशा प्रकारे त्याला रिॲक्ट होतील.
हम्म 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 हम्म.
त्यामुळे तो थोडासा घाबरूनच काही गोष्टी करतो. तर माझं म्हणणं आहे की न घाबरता केलेलं जे काही
ते खरं जे काम आहे ते खरं असतं, ते थेट भिडतं आणि ते थेट भिडतं प्रेक्षक रसिकांना.
कार्टून आहे तर ते खरं आहे आणि त्याची गंमत वेगळी असते त्यावेळेला. हो, ते थेट भिडतं. हो हो हो.
मला तुम्हाला एक विचारायचं आहे की आता अगदी संपत आलंय म्हणजे तुमचं, तर कॅरिकेचर आणि व्यंगचित्र यामध्ये मूलभूत फरक आपण कसा ओळखणार, किंवा ज्यांना कळत नाही यातलं, माझ्या काही अशा लोकांना, तर काय सांगाल त्यांना?
व्यंगचित्रामध्ये काहीतरी मेसेज असतो, काहीतरी कॉमेंट असते, काहीतरी दिशादर्शन असतं.
हम्म
आणि जे कॅरिकेचर ज्याला आपण म्हणतो, ज्याला अर्कचित्र हे नाव दिलेलं आहे मराठीमध्ये पर्यायी शब्द, तर ते आहे व्यक्तिमत्व येते त्यामध्ये.
हम्म
त्या व्यक्तीचं एकंदर तो कसा आहे, कसा वागतो, कसं त्याचं व्यक्तिमत्व कसं आहे, ते सगळं त्यामध्ये साकारित होतं.
हम्म
अर्थात ते पोर्ट्रेट नसतं, पोर्ट्रेट म्हणजे हुबेहूबपणा असतो.
हम्म हम्म
आम्हाला हुबेहूबपणाही राखायचा असतो आणि त्यात विडंबनही करायचं असतं त्यामध्ये.
हम्म हम्म हम्म.
त्यामुळे त्याचं व्यक्तिमत्व आणणं अत्यंत महत्त्वाचं असतं.
राजश्री, तुझं इकडे कॅरिकेचर अगदी पूर्ण होत आलंय, हा अनुभव कधी तू घेतलायस का असा? कसं वाटतं आता?
अँग्री इंडियन गॉडेसेसच्या वेळेस मी पूर्ण प्रवास आमचा असाच चालला होता काळी.
हम्म
त्यामुळे एक तसं एक व्यंगचित्र माझं काढलेलं आहे एकाने आणि मस्त.
हम्म हम्म.
बघूया मला.
हे जे कॅरिकेचर आहे हे राजश्रीचं आहे आणि तिकडे जे आता सुरू आहे कॅरिकेचर ते भारती, माझी सहकारी भारतीचं आहे.
हा.
भारती, हा अनुभव खरं तर कदाचित तुझा पहिल्यांदाच असेल असा लाईव्ह कॅरिकेचर तुझं सुरू आहे, कसं वाटतंय?
हर्षदा, खरंच म्हणजे कॅरिकेचर म्हणून स्वतःला बघायला खूप मजा येते. खरं तर असं असतं की आपण रोज काम करत असतो, वेगवेगळ्या लोकांशी बोलत असतो, पण हे जे थोडंसं हास्य आपल्याला निर्माण करायचं असतं आणि आपलं स्वतःचं कॅरिकेचर बघून जी काय मजा येते ना ती खरंच.
हम्म
आणि म्हणजे आज या निमित्ताने हे जे कलावंत आहेत जे आपल्याला आपल्या कामाच्या धबडक्यातनं एक दोन क्षण आनंदाचे देण्याचे त्यांच्या कलेच्या माध्यमातून प्रयत्न करत असतात, कार्टून्सच्या माध्यमातून, कॅरिकेचर्सच्या माध्यमातून. त्याची आज जाणीव होते की खरंच एरवी राजकारण्यांचे, फिल्म स्टार्सचे वगैरे कॅरिकेचर्स पाहून आपण हसतो, पण आपल्या स्वतःचंही कॅरिकेचर अशा पद्धतीने होऊ शकतं हे बघून खरंच म्हणजे thank you for that.
कॅरिकेचर असं होऊ शकतं. म्हणजे खरं तर आपल्या न्यूजरूम मधल्या प्रत्येकाची इच्छा असेल की किमान या कार्यक्रमानंतर या सगळ्यांकडनं स्वतःचं कॅरिकेचर काढून.
प्रत्येकाचं कॅरिकेचर व्हावं आणि आपण सगळ्यांनी त्यावर हसू शकलो पाहिजे आपण त्यावर, ही आज इच्छा होती खरंच सांगायचं तर.
निलेश, मला तुम्हाला हे विचारायचं आहे की जेव्हा राजकीय व्यंगचित्र काढत असता तेव्हा कोणत्या गोष्टींची तुम्ही काळजी घेत असता, खास करून की म्हणजे टीका हा एक भाग झाला पण त्यातनं काही बिभत्सपणा दिसायला नको या दृष्टीने काय काय काळजी घेत असता?
माझं म्हणणं काय, व्यंगचित्र काढताना ना शरीर रचनेचा अभ्यास असणं फार महत्त्वाचं आहे. बऱ्याचदा व्यंगचित्र थेट समजलं पाहिजे, सोप्या शब्दात सामान्य माणसाला ते समजलं पाहिजे. तर त्यासाठी जे लागणारे जे स्किल आहे ते शरीर रचनेचा अभ्यास असावा, तुमचं ऑब्झर्वेशन चांगलं असावं आणि विषय कशा पद्धतीने मांडतात आणि त्याला जी कॉमेंट आपण करतो त्या कॉमेंटमध्ये शब्द आपण काय वापरतो. कधी कधी म्हणींवर सुद्धा आपण एखादा विषय, जसं बाळासाहेबांनी नाकी नऊ आले, इंदिरा गांधींचं मोठं नाक करून त्याच्यावर नऊ हे बसलेले दाखवले होते आणि ते कोसळतायत की काय, तशा पद्धतीने मांडण्याचा आपला म्हणजे मांडता यायला पाहिजे.
हो हो,
आणि ज्या वेळेला व्यंगचित्र छापून येतं, आता माध्यम बदलत आहेत, डिजिटलायझेशन आलेलं आहे, ऑनलाईन आलेलं आहे, न्यूजपेपरमधून सुद्धा पूर्वी यायचे, आता सगळ्याच माध्यमातून व्यंगचित्र येतात.
बरोबर.
तर चित्र बघितल्या बघितल्या आपल्याला ती व्यक्ती ओळखता आली पाहिजे.
आणि आत्ताच तुमचं व्यंगचित्र आहे ते फक्त एकदा थोडक्यात दाखवाल की ते कशावर काढलंय तुम्ही?
आत्ताची सध्याची जी परिस्थिती आहे आणि आजचा जो दिवस आहे जागतिक व्यंगचित्रकार दिन, तर त्याच्याशी मी साधर्म्य जोडण्याचा प्रयत्न करतोय.
ओके, ठीक आहे. तर त्यानिमित्तानं आज वर्ल्ड कार्टुनिस्ट डे आहे आणि या निमित्तानं आपल्याबरोबर 3 कलाकार होते. एकंदरीत व्यंगचित्रकारांची भूमिका सध्याच्या काळात कशी असावी, तर हे जवळपास फायनल झालेलं कॅरिकेचर आहे. राजश्रीचं पण इकडे फायनल झालेलं आहे. तुम्ही तुमच्या तिघांचेही खरं तर खूप खूप धन्यवाद, आज तुम्ही इथे वेळात वेळ काढून आलात आणि अर्थात या कार्यक्रमानंतर आम्ही सगळेच यांच्याकडनं आमचे आमचे कॅरिकेचर काढून घेऊ. त्यामुळे आज ब्रेकफास्ट न्यूजमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. तुमच्या काही कल्पना असतील, सजेशन्स असतील तर त्या मला ट्विटर, फेसबुकवर नक्की कळवा आणि सोमवारी भेटूयात ज्ञानदासोबत नवीन बातम्यांसह, नवीन पाहुण्यांसह. पाहत रहा ब्रेकफास्ट न्यूज.